अश्रूंनी ओथंबलेला सन्मान सोहळा, वीरांच्या बलिदानासमोर नतमस्तक Akola. वीर शहीदांचा मरणोत्तर सन्मान. कारगिल विजय दिवस ही केवळ युद्धातील विजयाची आठवण नाही, तर मायभूमीसाठी आपले प्राण अर्पण करणाऱ्या शूरवीरांचा स्मरण दिवस आहे. या दिवसाचे औचित्य साधून बार्शी टाकळीच्या राजयोग मंगल कार्यालय, आळंदा फाटा येथे देशभक्त आजी माजी सैनिक सेवाभावी संस्था Akola, तीक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटीचे अध्यक्ष, संयोजक, प्रसिद्ध उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सुगत वाघमारे, देशभक्त आजी माजी सैनिक सेवाभावी संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष व संस्थापक डॉक्टर मनोहर गोकुळ चव्हाण आणि देवडीचे सरपंच कोमल दीपक पातोंड यांच्या पुढाकाराने झालेल्या या कार्यक्रमात भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करून Akola जिल्ह्यातील सर्व वीर शहीदांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून, दीप प्रज्वलन करून वीर शहीदांना सामूहिक श्रद्धांजली, मोमबत्ती प्रज्वलित करीत सर्व उपस्थितांनी अश्रुपूर्ण आदरांजली अर्पण केली. यावेळी शहीदांच्या कुटुंबासह सर्वांचे डोळे अश्रूंनी भरून आले होते. डोळ्यातून वाहणारे अश्रू हे अभिमान आणि वेदनेचा संगम होते. या भावनिक क्षणी मंचावर उपस्थित सुप्रसिद्ध उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सुगत वाघमारे, माजी सैनिक डॉक्टर मनोहर चव्हाण, माजी सुभेदार अर्जुन बुधनेर, दीपक पातोंड, ॲडव्होकेट संजय सेंगर, विष्णुदास मोंडोकार, सौ कोमल पातोंड यांच्यासह सर्व मान्यवर आणि उपस्थितांचे अश्रू अनावर झाले. कार्यक्रमात LNP convent school Shivar येथील विद्यार्थ्यांनी ऑपरेशन सिंदूरवर सादर केलेल्या भावस्पर्शी नृत्याने उपस्थितांची मने हेलावून गेली. संजय गवई यांच्या कलाविष्कार ग्रुपद्वारे देशभक्तीपर गीतांनी वातावरण जणू वीरांची उपस्थिती जाणवू लागली होती. या सोहळ्यात Akola जिल्ह्यातील वीर शहीद जवानांच्या कुटुंबांचा सन्मान करण्यात आला. वीर कुटुंबातील वीर माता, वीर पिता, वीर पत्नी व शहीद परिवारातील आलेले सर्व सदस्य यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, फुलझाड, पुष्पहार आणि स्नेह भेटवस्तू देऊन कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. शहीद भास्करराव पातोंड परिवाराची सून असल्याचा अभिमान सरपंच कोमल दीपक पातोंड यांनी व्यक्त केला. हे क्षण उपस्थितांच्या हृदयात कायमचे कोरले गेले. कार्यक्रमात प्रियंका ढोके यांनी भारत मातेच्या रूपात केलेले सादरीकरण, सतीश खंडारे यांनी जय जवान जय किसानचा नारा देत जवानाची भूमिका साकारली, तर शुभम बोदडे यांचा शेतकरी वेश लक्षणीय ठरला. चाइल्ड लाईन आणि डॉक्टर राजेश कांबे दंत महाविद्यालयातील डॉक्टरांनी उपस्थितांना वैद्यकीय सेवा पुरवली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी देशभक्त आजी माजी सैनिक सेवाभावी संस्था अध्यक्ष डॉक्टर मनोहर चव्हाण, सुभेदार अर्जुन बुधनेर, मेजर दीपक गाडगे, मेजर श्रीकृष्ण आखरे, मेजर विठ्ठल इंगळे, मेजर किशन राठोड व तीक्ष्णगत वेलफेअर सोसायटीचे अश्विन सिरसाट, अनिल चौहान, श्रीकांत पिंजरकर, निलेश ठोकळ, विनीत खंडारे, प्रदीप अवचार, दिनेश कवडे, पोहरकर काका, विशाल शिंदे, गजानन तायडे, जिल्हा समन्वयक सचिन पाटील, उमेश शिरसाट, श्वेता शिरसाट, सुचिता गोगरे, सपना म्हात्रे, करण पळसपगार, अंकुश शिरसाट, भीमा शिरसाट, प्रतीक गोळे, यश पंडित, आकांक्षा गोमासे, चंचल देशमुख, योगेश येरडकर, यश साळवे यांनी अथक परिश्रम घेतले.